Asia cup दोन हजार पंचवीस मधील टीम इंडियाचा विजयी प्रवास आणि कालच्या अंतिम सामन्यात Pakistan वर मिळालेला थरारक विजय हे भारतीय क्रिकेट प्रेमींसाठी महत्त्वाचे क्षण आहेत. आज आपण मैदानावरील प्रत्येक थरार, प्रत्येक ट्विस्ट आणि भारतीय संघाच्या दमदार कामगिरीविषयी आणि कालच्या सामन्यातील तिलक वर्माच्या कामगिरीविषयी बोलणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Asia cup दोन हजार पंचवीस ही टुर्नामेंट दुबई आणि शारजा येथे खेळवण्यात आली. यंदा ती टी ट्वेंटीच्या फॉर्मॅटमध्ये खेळवली गेली. यात सात संघ, ज्यात भारत, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान, युनायटेड अरब अमिरात आणि ओमान यांनी भाग घेतला होता. भारत ग्रुप ए मध्ये युएई आणि पाकिस्तान सोबत होता. भारतीय संघ कॅप्टन सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली सुरुवातीपासूनच दमदार फॉर्ममध्ये होता. त्यांनी ग्रुप स्टेजमध्ये दोन्ही सामने जिंकले आणि सुपर फोर मध्येही अव्वल राहिले, ज्यामुळे ते अंतिम सामन्यात पोहोचले. हा त्यांचा नववा आशिया कप विजय ठरला, जो एक स्वतःमध्ये विक्रमच आहे. भारताचा पहिला सामना दहा सप्टेंबरला युएई विरुद्ध झाला. युएईने फक्त सत्तावन्न धावा केल्या आणि भारताने चार पूर्णांक तीन ओव्हरमध्येच एक बाद साठ असा स्कोर करून नऊ विकेट्सने विजय मिळवला. ही एक वन साइडेड मॅच होती, ज्यात भारतीय बॉलर्सनी युएईच्या बॅटिंगला पूर्णपणे उद्ध्वस्त केले. दुसरा ग्रुप सामना चौदा सप्टेंबरला पाकिस्तान विरुद्ध खेळला गेला. हा सामना नेहमीच थरारक असतो. Pakistan ने नऊ विकेट्स गमावून एकशे सत्तावीस धावा केल्या. भारताने पंधरा पूर्णांक पाच ओव्हरमध्ये तीन बाद एकशे एकतीस असा स्कोर करून सात विकेट्सने विजय मिळवला. अभिषेक शर्मा आणि सूर्यकुमार यादव यांच्या बॅटिंगने Pakistan च्या बॉलर्सला धूळ चारली. भारतीय संघाचा डिफेन्स आणि अटॅक दोन्हीही जबरदस्त होते. आता सुपर फोर स्टेज. चोवीस सप्टेंबरला बांगलादेश विरुद्ध हा सामना खेळवला गेला. भारताने सहा विकेट्स गमावून एकशे अडुसष्ट धावा केल्या आणि बांगलादेशला नऊ पूर्णांक तीन ओव्हरमध्ये एकशे सत्तावीस धावांवर ऑल आउट केले, म्हणजेच एक्केचाळीस धावांनी विजय मिळवला. कुलदीप यादव आणि अर्शदीप सिंग यांच्या स्पिन आणि पेसने बांगलादेशची बॅटिंग लाईनअप उद्ध्वस्त केली. सव्वीस सप्टेंबरला श्रीलंकेविरुद्ध हा सामना अगदी क्लासिक झाला. भारताने पाच बाद दोनशे दोन धावा केल्या. श्रीलंकेनेही पाच बाद दोनशे दोन असा स्कोर केला. मॅच टाय झाली, परंतु सुपर ओव्हरमध्ये भारताने विजय मिळवला. शुभमन गिल आणि हार्दिक पांड्या यांच्या बॅटिंगने आणि रवी बिश्नोईच्या बॉलिंगने हा सामना अविस्मरणीय बनला. हे दाखवते की भारतीय संघ किती रेसिलियंट आहे, दबावातही तो जिंकला.
त्यानंतर झाला अठ्ठावीस सप्टेंबरचा अंतिम सामना, दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर पाकिस्तान विरुद्धचा. कालचा हा सामना एक खरा थ्रिलर होता. पाकिस्तानने प्रथम बॅटिंग करत एकशे सेहेचाळीस धावा केल्या आणि भारतासमोर एकशे सत्तेचाळीस धावांचं लक्ष ठेवलं. मोहम्मद फरहानने सत्तावन्न धावा केल्या तर फखर जमानने सेहेचाळीस धावा. पण कुलदीप यादवने चार विकेट्स घेत पाकिस्तानला रोखले. अर्शदीप आणि जसप्रीत बुमरानेही उत्तम साथ दिली. भारतीय बॉलर्सने पाकिस्तानला दीडशेच्या आत रोखले. हा एक स्मार्ट गेम प्ले होता. मग सुरू झाले भारताचे चेसिंग. एकशे सत्तेचाळीस धावांचे लक्ष. भारताची सुरुवात तशी चांगली नव्हती. अभिषेक शर्मा, शुभमन गिल आणि स्वतः कॅप्टन सूर्यकुमार यादव हे तिघेही लवकर आउट झाले, डगआउटमध्ये गेले. स्कोर होता तीन बाद चाळीस धावा. भारतीय संघावर दबाव वाढला होता, परंतु इथे आले तिलक वर्मा आणि शिवम दुबे. हे दोघे कालच्या मॅचचे खरे हिरो ठरले. तिलकने नाबाद एकोणसत्तर धावा केल्या, ज्यात पाच चौकार आणि तीन षटकार होते. शिवम दुबेने तेहतीस धावा जोडल्या. फहीम अशरफने तीन विकेट्स घेतल्या, परंतु तिलकच्या आक्रमक बॅटिंगने सामना फिरवला. शेवटच्या ओव्हरमध्ये दहा धावा हव्या होत्या आणि तिलकने एका सिक्सने सामना संपवला. भारताने एकोणीस पूर्णांक चार ओव्हरमध्येच पाच बाद एकशे पन्नास धावा करून पाच विकेट्सने भारतीय संघाने विजय मिळवला. हा विजय फक्त एक सामना नव्हता, हा भारतीय संघाच्या टीमवर धैर्य आणि स्किलचा पुरावा होता. आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये भारताने सर्व सामने जिंकले आणि पाकिस्तानला सलग तीन वेळा हरवले. तिलक वर्माची मॅच विनिंग इनिंग, कुलदीपची स्पिनची जादू आणि कॅप्टन सूर्यकुमारची स्ट्रॅटेजी हे सर्व अविस्मरणीय होते. हा नववा आशिया कप भारताच्या नावे आणि तेही पाकिस्तानवर विजय मिळवून मिळवला, हे विशेष.